दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सातपूर महादेवनगर सर्कल या ठिकाणी महादेवनगर सर्कल प्रणित YG group त्याचबरोबर साई महिला मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना सातपूर विभाग प्रमुख योगेश गांगुर्डे आणि साई महिला मंडळाच्या अध्यक्ष रुपलिताई योगेश गांगुर्डे यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आले असून मंडळाच्या वतीने सातपूर शहरामध्ये मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आले होते. शिवसेनेचे समन्वयक विजयप्पा करंजकर तसेच डॉक्टर DL Karad, मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या शुभहस्ते तसेच सामाजिक कार्यकर्ता रुपलिताई गांगुर्डे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आकर्षक सजावट करून बँजोच्या तालावर भव्य मिरवणूक मंडळाच्या वतीने सातपूर परिसरात काढण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवर व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी उत्सव अध्यक्ष योगेश गांगुर्डे यांनी शुभेच्छा देत मान्यवरांचे आभार मानलेत.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुपच्या वतीने व साई महिला मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात दरवर्षाप्रमाणे पार पडत आहे. या वर्षी या महादेवनगर फ्रेंड सर्कल तर्फे जयंती आपण आयोजित केली. त्या जयंती रथाच्या उद्घाटनाला प्रसंगी आदरणीय शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर, आदरणीय डॉक्टर DLG Karad, आदरणीय गोकुळ भाऊ निगळ, आदरणीय police पाटील शांताराम भाऊ निगळ, सुनील भाऊ मौले, नंदू शेठ जाधव, आदरणीय आमचे देवाजी जाधव, अशा बऱ्याचपैकी सलीम मामा शेख असतील, आदरणीय फुकरा शेठ, मोहन शेठ अशा अनेक मान्यवरांनी आम्हाला इथं येऊन आमच्या कार्यक्रमाची जी शोभा वाढवली, मिरवणुकीची सुरुवात केली, त्याबद्दल मी सर्व प्रमुख पाहुण्यांचे मनापासून आमच्या महादेवनगर फ्रेंड सर्कल व प्रणित वायजी ग्रुपच्या वतीने व माझ्या गांगुर्डे परिवाराच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. आता मिरवणुकीला सुरुवात आहे. मी सर्व जनतेला विनंती करतो का त्यांनी एकदम आपल्या कुठल्याही मिरवणुकीला कुठल्याही गालबोट न लागता शांततेत आणि एकदम आनंदाने ही मिरवणूक पुढे नेऊन साजरी करावी. आता सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्यांनी ट्रॅफिकचं वगैरे सर्व सुरळीत करावे. मी अशीच अपेक्षा ठेवतो की हे इथं उपस्थित झालेले सर्व मान्यवर यांचं प्रेम व आशीर्वाद माझ्या पाठीशी अशाच खंबीरपणे राहो. मी परत एकदा आलेल्या सर्व मान्यवरांच्या मनापासून आभार मानतो, थांबतो. जय.
तसेच आलेल्या सर्व मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होतीये आणि आज महादेवपूरच्या या आपल्या या भागामध्ये वायजी ग्रुपच्या माध्यमातून हा जो काही जयंती उत्सव सोहळा आयोजित केला आहे, मी सर्व योगेश आणि त्याच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करून आपण सर्वांनी त्यांनी दिलेला वसा पुढे चालवावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आपल्याला माहिती आहे की आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर आपण तर सगळे शूद्र होतो. आपल्याला माणूस म्हणून ओळख नव्हती. वर्णव्यवस्थेमध्ये आपली गुलामाची परिस्थिती होती. परंतु जगाच्या पाठीवर असा एक महामानव जन्मला की ज्यांनी गुलामांना माणूस बनण्याचा अधिकार दिले.
या कार्यक्रमावेळी शिवसेनेचे समन्वयक Vijayappa Karanjkar, doctor DL Karad, Satpur police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे, मनसेचे सलीम मामा शेख, गोकुळ निगळ, पुखराज चौधरी कटारे, शिवसेनेचे निवृत्ती इंगोले, सुदाम खोडे, दिलीप भंदुरे, नंदुशेठ जाधव, बाळा निगळ, शांताराम निगळ, रवी पाटील, मोहन चौधरी, विजय बुरकुल, सातपूर ग्रामस्थ मच्छिंद्र भंदुरे, संदीप सोनवणे, जीवन रायते, बाळासाहेब रायते, अनिल गडाख, समाधान देवरे, लोकेश गवळी, विजय बेंडकुळे, देवा जाधव, योगेश जाधव, संजय तायडे, दिलीप सोनवणे, police पाटील राजाराम निगळ, विलास सोनवणे, नाना पगारे, नाना साळवे, संजय वाघ, राजू सोनवणे, सोनू पवार, सुनील पवार, दीपक चव्हाण, श्रीराम चव्हाण, उत्तम शिंदे, गणेश भाऊ गांगुडे, हिरमन शिंदे, मिंटू शेळके, भीमराव शार्दूल, ज्ञानेश्वर आव्हाड, बंडू पंडित, सुनील भालेराव, अशोक शिरसाट, गौतम शार्दूल, गौरव पवार, वैभव शार्दूल, राहुल सोनवणे, जाफर शेख, योगेश जाधव, अमोल आरणे, समाधान शिंदे, सागर पगारे, सोनू गवारे, ऋषी पुंडे, ऋतुराज भालेराव, भूषण भालेराव, ओंकार गोतीस, अक्षय पवार, भगवान भालेराव, राजू पवार, मनोज विश्वकर्मा, संदीप डांगरे, विशाल वाघ, अजय पवार, अनिल सोनवणे, गोरख काटे, विनोद भंदुरे, हेमंत मौले, जयंती उत्सव अध्यक्ष आकाश सोनवणे, साई महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपलिताई गांगुडे, गणेश गांगुडे यांच्यासह Mahadevnagar friend circle, YG group प्रणित धम्म फ्रेंड सर्कल, शिवशाहीर ग्रुपचे मित्रपरिवार, शासकीय, धार्मिक, राजकीय तसेच ग्रामस्थ, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.